मोहोळ शहरातील आठवडा बाजार येथे विक्री करण्याच्या उद्देशाने हातभट्टी दारू जवळ बाळगलेल्या महिलेवर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. मोहोळ शहरातील आठवडा बाजार पाण्याच्या टाकीच्या जवळ पत्रा शेडच्या आडोशाला आरोपी साखराबाई रावसाहेब खंदारे, वय त्रेपन्न, राहणार आठवडा बाजार मोहोळ, हिने आपल्या कब्जात बेकायदा हातभट्टी दारू विक्रीकरिता जवळ बाळगलेल्या स्थितीत मोहोळ पोलिसांना मिळून आली आहे. तिच्या ताब्यातून पाचशे रुपये किमतीची दहा लिटर हातभट्टी दारू असलेले दोन प्लास्टिक can, दोन हजार रुपये किमतीची चाळीस लिटर हातभट्टी दारू असलेली एक काळ्या रंगाची ट्यूब असा एकूण दोन हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नष्ट केला आहे. ही कारवाई दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास झाली. म्हणून पोलीस कॉन्स्टेबल सिद्धनाथ मोरे यांनी मोहोळ पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार सदर महिलेविरुद्ध मुंबई प्रोव्हिजन कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे मोहोळ पोलिसात सतरा एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार उपाशे हे करीत असल्याची माहिती मोहोळ पोलिसांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.